नमस्कार, आपण पाहतात मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्क. बातमी अंबड तालुक्यातील घुंगर्डे हदगाव येथून. घुंगर्डे हदगाव येथील अयोध्यानगर येथे विठ्ठला डीजेची धाडशी चोरी तसेच सशस्त्र दरोडा. सविस्तर माहिती अशी की अंबड तालुक्यातील घुंगर्डे हदगाव येथे घुंगर्डे हदगाव करंजाळा रोडवरती असलेल्या अयोध्यानगर येथे विठ्ठल विठ्ठला डी जे सेवन्टी टूची मोठ्या प्रमाणात चोरी झालेली असून यामध्ये एम टी सोळा झिरो वन पिंटो बाराशे, पिंटो दोनशे पन्नास इयरवन्स क्रॉसर मशीन चोरीला गे गेलेली आहे. तरी डी जेचे मालक श्री दीपक पाचारे यांनी सर्व मित्रपरिवार नातेवाईकांकडे चौकशी केलेली असता यामध्ये कुठेही डी जेचे मशीन तसेच काही साहित्य उघडकीस न आल्याने पोलिसात रितसर तक्रार देऊन चौकशीची मागणी दीपक पाचारे यांच्या वतीने करण्यात आलेली आहे. तरी डी जेचे लॉक तोडून तसेच सर्व प्रकारची नासधूस करून डी जेची चोरी करण्यात आलेली आहे. तरी यामध्ये सुमारे दोन ते सव्वा दोन लाखाचे नुकसान झालेले असून अतिशय भयानक नुकसान दीपक पाचारे यांचे झालेले असून दीपक पाचारे यांनी विठ्ठला सेवन्टी टू हा डी जे नव्याने व्यवसाय करण्यासाठी घेतला असून त्यामध्ये त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले तरी नुकसान भरपाई देण्यात यावी, तसेच सर्व विमा पॉलिसींनी याची नुकसान भरपाई लवकरात लवकर देण्यात यावी अशी विनंती दीपक पाचारे यांनी केलेली आहे. कॅमेरामन अर्जुन आमटेसोबत प्रतिनिधी सुनील घुले, अयोध्यानगर, घुंगर्डे हदगाव.